मित्रांनो, सत्तावीस डिसेंबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड येथील चवदार तळे सत्याग्रह स्थगित करण्यात आला. तो पुढे ढकलण्याचा निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला. त्यावेळी आपल्या अनुयायांना उद्देशून बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, तुम्ही असे शूर लोक आहात की जे आपल्या न्याय अधिकारासाठी बलिदान देण्यास तयार आहात. माझ्या बंधूंनो, तुम्हाला पाहून मला खात्री वाटते की आपण चवदार तळ्याचा हा संघर्ष पुढे ढकलला याचा अर्थ तो संघर्ष आपण संपविला असे नाही, तर जोपर्यंत आम्ही या चवदार तळ्यावर आमचा दावा स्थापित करीत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहील. सत्तावीस डिसेंबर एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी प्रोफेसर सेलिंगमन एडविन कॅनन यांचे निधन झाले. ते लंडनमध्ये बाबासाहेबांचे मार्गदर्शक होते. सत्तावीस डिसेंबर एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मद्रासमधील निवडणूक प्रचार दौरा पूर्ण केला. सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी अमरावती जिल्ह्यातील पापळ या गावी पंजाबराव देशमुखांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे.